माझ्या समोर आहे ना, म्हणजे सहकारी बँक आहे, भाऊसाहेब थोरात सभागृह आहे आणि बाळासाहेब थोरातांचा फोटो आहे. का पडले बाळासाहेब थोरात, काय वाटतं कारण?
मला असं वाटतं की आत्मविश्वास थोडा जास्त झाला, ओव्हर कॉन्फिडन्स होता आम्हाला सगळ्यांना की आमचा पराभव कधी होऊच शकत नाही. अनेक राजकीय कारण आहेत. संगमनेर शहरात चुकीच्या मार्गांचे प्रोपगंडा झाले, हिंदू मुस्लिमच्या विषयावर भांडण लावण्यात आलं. आम्ही मुस्लिम धार्जिने आहोत, थोरात साहेब मुस्लिम धार्जिने आहेत, अशा पद्धतीची प्रतिमा तयार करण्यात आली. लाडकी बहीण सारखी योजना आली होती, त्याचा परिणाम झाला, पैशाचा अमाप वापर झाला आणि मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीतून हा निकाल लागलेला आहे.
एक म्हणजे एक ते जे समीकरण आहे की लंकेंना थोरातांनी मदत केली म्हणून विखेंनी इथे येऊन त्यांच्यासाठी जोर लावला, असं काही आहे?
साहजिक आहे ना, थोरात साहेबांनी लंकेंना मदत केली, लंके पर्सनली म्हणून नाही केली, तर ती महाविकास आघाडीचा उमेदवारी म्हणून केली. आणि जेव्हा पडेल अशी शक्यता, आपला प्रतिस्पर्धी पडू शकतो हे जेव्हा नेत्याला कळतं तेव्हा नेता अजून जोर लावतो.
हम्म हम्म
नेत्यांचं वैशिष्ट्य आहे सगळ्या मोठ्या नेत्यांचं, जोपर्यंत नैया पार होती त्यांना खात्री पटत नाही तोपर्यंत ते नौकेत बसत नाही.
हम्म बर.
त्यांना खात्री पटली का तिथे सुजय विखेंचा पराभव होऊ शकतो, त्यांनी तो प्रयत्न केला. सुजय विखेंच्या पराभवामध्ये राज्यातलं महाविकास आघाडीचं जे वातावरण होतं आणि अँटी बीजेपी जे वातावरण होतं त्याला मी जास्त जबाबदार पकडतो. सेम इथे विखेंनी लक्ष घातलं कारण त्यांना अंदाज यायला लागला की जमतंय जमतंय जमतंय, जमत असेल तर करा, ही भावना मोठ्या नेत्यांची असते आणि त्यातून ते झालं.
विखे कधी भेटले का समोरासमोर, काय म्हणजे बोलणं वगैरे होतं काय कार्यक्रमांना?
हा, माझी कायम कायम भेट होत असते माझी.
हे काय बोलणं होतं?
शेवटी ते मंत्री आहेत, राज्याचे मंत्री आहेत. आम्ही एका सुजय दादांना आम्ही एका पिढीमध्ये काम करतो आहे.
Exactly exactly.